आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा न भिजवता दोन बटाटे व एक वाटी साबुदाण्यापासून एकदम वेगळा, कधीही न पाहिलेले असे वेगवेगळे तीन पदार्थ बनवत आहोत. एकाच पिठामध्ये तीन पदार्थ कोणते बनवत आहोत ते बघू. सगळ्यात आधी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो एकदम लो हीटमध्ये खमंग असा भाजून घेतला, कलर न बदलता. साबुदाणा थंड झालेला आहे. भाजून घेतलेला साबुदाणा तो एका मिक्सरच्या भांड्यामधून त्याचं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे दळून घ्यायचं. आता साबुदाणा ज्या ताटामध्ये काढला होता त्याच ताटामध्ये दळलेला साबुदाणा, साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. ताट घेतानाच थोडंसं मोठं ताट घेतलं. सगळं साबुदाण्याचं पीठ या ताटामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये उकडलेले दोन बटाटे घेतले. बटाटे नेहमीपेक्षा थोडेसे जास्त उकडून द्यायचे, शिजून द्यायचे. त्याचे सालं काढून घेतले. त्या या पद्धतीने हाताने कुस्करून या पिठामध्ये टाकलेले आहे. एक वाटीसाठी दोन मीडियम साईजचे या ठिकाणी बटाटे घेतलेले आहे. दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला, वाटून घेतलेली मिरचीची पेस्ट घेतली एक चमचा, तिखट आवडीनुसार, चवीनुसार मीठ टाकायचं. उपवासाला खात असेल तर कापून घेतलेली कोथिंबीर टाकलीही तर चालेल. सगळे बटाटे या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स केले. पाणी न टाकता या पद्धतीने पिठाचा गोळा बनवून घेतला. आता हा गोळा पुन्हा एकदा मळू मळू घ्यायचा. हाताने त्याला आपण या पद्धतीने गोल शेप बनवून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण भाकरी थापण्यासाठी गोल उंडा बनवतो त्याच पद्धतीने असा गोळा केलेला आहे. आता एका ताटाला तेल लावलेलं आहे आणि हा जो पिठाचा गोळा आहे तो याच पद्धतीने असा ठेवला व प्लेट असं सपाट बुडाची प्लेट घेतली व दाबून घेतलं. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने असा गोल उंडा बनवून घेतला. एक झाकण घेतलं, त्याला असा गोल शेप बनवला आणि कडाचं पीठ काढून घ्यायचं. आता हे पिठापासून आपण दोन वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत, ते कोणते ते पुढं बघू. आता एकदम असा गोल असा चपातीच्या आकाराचा हा झालेला आहे. मधोमध कट द्यायचा, पुन्हा दोन्ही बाजूनी मधोमध कट दिला. आता हाच उंडा मोठा असेल तर याचा अजून एक कट दिला तरी चालेल, पण एवढी साईज एकदम मीडियम आहे. एकदम छान असा आपला उपवासाचा हा पहिला पदार्थ बनवून झाला. तेल तापायला ठेवलं. आता विशेष म्हणजे साबुदाणा भाजून घेतलेला असल्यामुळे तो अतिशय हलका होतो, पचायलाही हलका व तेल अजिबातही शोषत नाही. म्हणजे अजिबात तेलकट हा जो नाश्ता आहे तो अजिबात तेलकट होत नाही, व्यवस्थित. आता हे तळताना फक्त लो हीटमध्ये, एकदम लो हीटमध्ये तळले तळून घ्यायचं आहे, म्हणजे आत आतपर्यंत तळल्या गेलं पाहिजे. एकदम चविष्ट असा साबुदाणा न भाज भिजवता अगदी दहाच मिनिटांमध्ये आपले हे तीनही पदार्थ बनवून होतात. एकदम लो हीटमध्ये तळायचं, अजिबातही तेल शोषून शोषून घेत नाही, म्हणजे अजिबात तेलकट होत नाही आणि फुटलेला सुद्धा नाही. एकदम खुसखुशीत असा हा कच्च्या साबुदाण्यापासून बनवलेला हा आपला पहिला पदार्थ बनवून झाला. आता याचा कलर बदलला की आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता हे व्यवस्थित असे तळले गेलेले आहे. मी एका प्लेटीमध्ये हे काढून घेतलेले आहे. आता याच्या याच पिठातला असा गोल गोळा बनवून घेऊ व त्याचे या पद्धतीने गोल लंब गोलाकार असे गोळे बनवून आता हे तळल्यानंतर अतिशय आतमधून पोकळ व असे वरून खुसखुशीत असे हे बनतात. याला साबुदाणा बॉबिन्स असेही म्हणू. आता हे झाले काही पिठाचे साबुदाणा बॉबिन्स. आता याच पिठाचे आपण वडे बनवू. वडेही खूप छान होतात. छोटे छोटे असे वडे बनवून घेतले. सगळ्या पिठाचे वडे आणि साबुदाणा बॉबिन्स असे बनवून घेतले. आता तेही लो हीटमध्ये तळून घ्यायचे आहे, म्हणजे जळतही नाही, आतमध्ये छान असे तळले जातात. लो हीटमध्ये तळून घेतलं.
आता साबुदाणा हे बॉबिन्स आहे आणि वडे हे दोन्हीही छान असे तळून घ्यायचे. अजिबातही फुटलेले किंवा तुटलेले आणि कमी तेलकट असे हे उपवासाचे तिन्ही पदार्थ बनवून झाले. दह्यासोबत किंवा उपवासाची दह्याची चटणी खाल्ली, अतिशय खमंग, खुसखुशीत, पचायला हलके, कमी तेलकट असे होय. एकाच पिठापासून साबुदाणा न भिजवता उपवासाचे तीन पदार्थ तेही फक्त दहा मिनिटांमध्ये आपले बनवून झालेले आहे. या एकादशीला नक्कीच या पद्धतीने हे उपवासाचे साबुदाणा न भिजवता पदार्थ.